सरकारच्या लोकप्रिय योजनेमागील असंवेदनशील वास्तव. महाराष्ट्रात जलजीवन मिशन अंतर्गत जाणून बुजून थकवलेली शेकडोंची बिलं आणि एका तरुणाचा आत्महत्यापर्यंतचा प्रवास. हा फक्त एक मृत्यू आहे की सरकारी यंत्रणेचं अपयश? हे फक्त प्रकरण नाही, ही संपूर्ण यंत्रणाच बेशरम बनली आहे. सरकारी योजनांचा गवगव होत असताना एक तरुण कंत्राटदार आपल्या शेतात गळफास घेतो. का? कारण सरकार त्याचे पैसेच देत नव्हते. सांगलीतील हर्षल पाटील याची आत्महत्या ही एक वैयक्तिक घटना नाही, ती संपूर्ण व्यवस्थेच्या असंवेदनशीलतेचं प्रतीक आहे. जलजीवन मिशन सारख्या महत्त्वाच्या योजनांमागचं कडवट सत्य काय आहे? ही सरकारी यंत्रणा ठेकेदारांचा जीव घेत आहे का? चला जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गाव. एक शेतकरी कुटुंबातला 35 वर्षांचा तरुण हर्षल पाटील. तो फक्त एक सामान्य शेतकरी नव्हता, तो सरकारी पाणी पुरवठा योजनेअंतर्गत कंत्राटदार म्हणून सुद्धा काम करत होता. त्याने जलजीवन मिशन अंतर्गत गावातील लोकांसाठी नळ पाणी योजना राबवली होती. गावात पाणी पोहोचवण्यासाठी त्याने आपले आर्थिक जीवन पणाला लावले. कामासाठी त्याने 65 लाखांचं कर्ज काढलं, स्वतःकडून पैसा लावला, मशिनरींचं भाडं भरलं, मजुरांचे पगार दिले. मात्र सरकारने त्याचे 1.4 कोटी इतके बिल महिनोमहिने थकवलं आणि बँकांनी, सावकारांनी त्याच्यावर कर्जफेडीचा तगादा लावायला सुरुवात केली. तो सरकारी ऑफिसात फेऱ्या मारत राहिला, पण पैसे मिळाले नाहीत. शेवटी प्रयत्न करून सुद्धा आपली बिलं मिळत नाहीत या आर्थिक तणावाखाली येऊन हतबल झालेल्या तरुणाने आपल्या शेतात एका झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. सुरुवातीला हे प्रकरण काही जणांना आर्थिक अडचणींमुळे आत्महत्या इतकंच वाटलं असेल, पण हर्षलची आत्महत्या म्हणजे एका कार्यक्षम, प्रामाणिक कंत्राटदाराकडे सरकारकडून झालेले दुर्लक्ष आणि व्यवस्थेचा गळा दाबणारा अनुभव आहे. त्याच्यावरती सुमारे 65 लाखांचं कर्ज होतं. हे कर्ज त्याने फक्त घर चालवण्यासाठी नव्हे, तर लोकांच्या जीवनात पाणी पोहोचवण्यासाठी घेतलं होतं आणि याच कामासाठी त्याचे सरकारकडून पैसे थकलेले होते. हे केवळ विडंबन नव्हे, तर व्यवस्थेचा क्रूर चेहरा आहे. हर्षलच्या आत्महत्येमुळे सांगली जिल्हा हादरला. त्याच्या मागे पत्नी, वृद्ध आई वडील, दोन लहान भाऊ आणि एक लहान मुलगी आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये प्रश्न एकच आहे, आमचं काय चुकलं होतं? जो माणूस लोकांना पाणी देत होता, त्याच्या आयुष्याचा ओघ मात्र थांबवण्यात आला. या घटनेनंतर कंत्राटदार संघटनांनी आणि अनेक नेत्यांनी या विषयावरती तीव्र प्रतिक्रिया दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी थेट सरकारवरती निशाणा साधला. त्यांनी म्हटलं की योजना फक्त कागदावर सुंदर दिसतात, पण त्या पूर्ण करणाऱ्या माणसांना द्यायला जर सरकार पैसे देत नसेल, तर ही लोकशाही आहे की क्रूरशाही?
त्यांच्या मतानुसार ही आत्महत्या म्हणजे निव्वळ एक माणूस हरवला असं नाही, तर एक संधी गमावली गेली. कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष मिलिंद जाधव यांनीही म्हटलं की काम पूर्ण करून मिळालेले पैसे 1.5 वर्षांपासून ब्लॉक झाले आहेत, त्यामुळे हर्षलला दम तोडावा लागला. ही पहिली आणि शेवटची आत्महत्या नसेल. जर सरकारने गंभीर पावले उचलली नाहीत तर परिणाम अजून भयंकर असतील. बिलं उशिरा देणे ही फक्त आर्थिकच नव्हे, तर प्रशासकीय अयशस्वीतेची झलक देखील आहे. महाराष्ट्रात जल जीवन मिशन, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास विभाग, नगर विकास अशा सगळ्या योजनांच्या कंत्राटदारांची मिळून 90,000 कोटी इतकी बिले प्रलंबित आहेत. त्यातील 12,000 कोटी फक्त जलजीवन मिशनचे आहेत. पण एवढ्या वेळेत बँका कर्जाच्या व्याजासकट नोटिसा पाठवतात, जीएसटी विभाग दंड ठोठावतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आत्मसन्मान संपतो. काही दिवसांपूर्वी जितेंद्र आव्हाड म्हणाले होते की राज्य सरकारकडे पैसेच नाही आहेत. लाडक्या बहिणींनी त्यांना पार मेटाकुटीला आणले आहे. राज्याचा आर्थिक गाडा ओढायला हे सरकार कर्जावर कर्ज काढत सुटलं आहे, पण त्यामागे मरण होणार आहे ते छोट्या कंत्राटदार लोकांचं. मला भीती वाटते की पुढील काही महिन्यात कंत्राटदार लोकांच्या आत्महत्येचं सत्र सुरू होईल आणि आता तसंच होताना दिसत आहे. हर्षल हा राज्य सरकारच्या अनास्थेचा बळी आहे. लाडकी बहीण योजना जी एक लोकप्रिय योजना असली तरी ती आर्थिकदृष्ट्या राज्याला पेलणारी योजना नाही. एकीकडे या योजनेसाठी सरकारने कोट्यवधी रुपयांचा निधी बाजूला काढला, राज्यावर कर्जाचा बोजा वाढवला. दुसरीकडे मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा खात्यांची हजारो कंत्राटदारांची पूर्ण केलेल्या कामांची बिलं अडवली गेली, कारण राज्य सरकारकडे ही बिलं देण्यासाठी पैसेच नाहीत. निवडणुका जिंकण्यासाठी लोकांना मोफत सुविधा द्यायच्या, पण त्यामागे आवश्यक असणारा आर्थिक ताळेबंद साधायचा नाही. यावर सरकारने त्वरित आर्थिक मॉडेल तयार केलं पाहिजे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत राज्यभरामध्ये कोट्यवधी रुपयांची देयके थकलेली आहेत. कंत्राटदार वेळेत काम करतात, परंतु पैसे वेळेवर न मिळाल्यामुळे ते सावकारांकडून कर्ज घेतात. अशा वेळी केवळ प्रकल्प पूर्ण करायचं हेच उद्दिष्ट न ठेवता त्याचा आर्थिक आराखडाही मजबूत असायला हवा. पण दुर्दैव म्हणजे हर्षल पाटीलच्या बाबतीत हे सगळं अपयशी ठरलं. कुटुंबियांनी सांगितलं की हर्षल खूप शांत स्वभावाचा होता, परंतु डोकावताही येणार नाही अशा अशक्य परिस्थितीमध्ये तो उभा होता. ही घटना केवळ सरकारी बेजबाबदारपणाचं दर्शन घडवत नाही, तर राज्यात सरकारी प्रकल्पांमध्ये थकबाकी, कंत्राटदार, आर्थिक दबाव आणि व्यवस्थापक मुद्द्यांची गंभीर समस्या म्हणून पाहिली जात आहे. हर्षल पाटील सारखे अनेक तरुण आपल्या गावासाठी, राज्यासाठी काम करतात, मात्र त्यांचं आर्थिक सुरक्षा कवच एवढं कमजोर असतं की एका थकलेल्या बिलाने त्यांचा पूर्ण संसार उद्ध्वस्त होतो. हर्षलचं निधन आपल्याला हेही दाखवून जातं की विकासाच्या नावाखाली जर आपण माणूस गमावतो तर तो विकास नसून विनाश आहे.
अशी सरकारी योजना जी एका शेतकऱ्याच्या घरी पोहोचली, ती दुसऱ्याच्या मृत्यूचं कारण बनली. सरकारने आता तात्काळ पावले उचलणं गरजेचं आहे. प्रलंबित बिलांसाठी स्वतंत्र कमिटी नेमून काम झाल्यावर एका महिन्याच्या आत बिल निकाली काढण्याची सक्ती आणि कंत्राटदारांसाठी वित्तीय सहाय्यता योजनेस सुरुवात करायला हवी. याशिवाय जर कोणती योजना सुरू केली गेली आणि त्यात आर्थिक व्यवहाराची पारदर्शकता नसेल, तर अशा योजना केवळ घोषणाबाजीत अडकतात. हर्षल पाटील गेलाय, पण त्याचं प्रकरण अजून संपलेलं नाही. आपली जबाबदारी आहे की आपण या घटनेपासून काही शिकतो का? त्याच्या कुटुंबाला न्याय मिळतो का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुढचा हर्षल होणार नाही यासाठी आपण सजग राहतो का? जर तुम्हाला वाटतं की हर्षल पाटील सारख्या प्रामाणिक कंत्राटदारांना न्याय मिळाला पाहिजे, तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आपण गप्प बसलो तर उद्या आपल्या गावात आणखी एक हर्षल गमावला जाईल.